खुश आहे बघ. लय आधी पेटी मिळाली. आज खुश आहे, पेटी मिळाली. बांधतो. संसार कुठं आहे? संसार कुठं आहे?
नमस्कार, मी Haridas Pawar, Haridas Pawar YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत, welcome. आजचा व्हिडिओ आहे बांधकाम कामगाराला जे संसारोपयोगी भांड्याचा 30 भांड्याचा संच असतो ना आणि जी पेटी असते ना, त्याचे जिथे वाटप होते त्या केंद्रावरून जाऊन आपण व्हिडिओ करणार आहे की किती गर्दी आहे, कोणाकोणाला पेटी मिळली आहे, कोणाकोणाला भांडी मिळली आहेत, याच्याबद्दलचा आजचा व्हिडिओ आपण डायरेक्ट त्या केंद्रावरती जाऊन जिथे ह्या सर्व प्रकारच्या वस्तू वाटप असताना तिथे जाऊन आज आपण व्हिडिओ करणार आहोत. मग म्हणजे आपल्या सबस्क्रायबर असले ना त्यांना समजून आणखी किती किती मोठ्या प्रमाणात या स्कीमला गर्दी आहे, भांडी वाटपच्या असू दे, पेटी वाटप असू दे. तर आज इथं जाऊन आपण शूट करणार, व्हिडिओ करणार आहे, डायरेक्ट लाईव्ह आपण दाखवणार आहे तुम्हाला कशा प्रकारचे, किती प्रकारचे, म्हणजे किती मोठ्या प्रमाणात गर्दी असते वगैरे, म्हणजे किती कधी तुम्हाला लवकर जायला पाहिजे का वेळाने जायला पाहिजे, यासाठी तुम्हाला मी डायरेक्ट तिथं जाऊन व्हिडिओ करणार आहे व आपल्या चॅनलवर तो व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नवीन असाल तर Haridas Pawar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून अशाच विविध योजनेचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला बघण्यास पाहण्यास मिळतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, तर आपण पाहू शकता किती मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. भांडी वाटप असू दे, तुमची पेटी वाटप असू दे, 1 ते 2 किलोमीटर अशी रांग लागलेली आहे माणसांची. लेडीज आणि जेंट्स दोन्ही पण मिक्स आहे. पाहू शकता आपण किती मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. पाहू शकता अशी लांबच्या लांब अशी रांग लागलेली आहे. 1 ते 1.5-2 किलोमीटर रांग आहे ही. पाहू शकता कमीत कमी 1500 तर माणसं असणाऱ्या रांगेत. सिंगल लाईन आहे ही, डबल लाईन नाही. लेडीज आणि जेंट्स सगळे मिक्स आहेत. जे लवकर आले त्यांना जरा लवकर काम होते, जे वेळेने आलेत त्यांना असा वेळ लागतो. पाहू शकता किती मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. काय काय माणसं पहाटे 3 वाजता येऊन बसल्यात, 4ला 5ला, कोण 8 वाजता येते, कोण 9 वाजता, कोण 10 वाजता. ज्यांना ज्यांना वेळ मिळेल त्यांच्या त्यांच्या वेळेनुसार ते माणसं येतात. कसं आहे, इथं लवकर आले, आता सध्या लवकर यायला पाहिजे. लवकर आला तर तुमचा लवकर नंबर मिळतो. पहिल्यासारखं काय नाही. पहिली काय करत होती, पहिली जे न पहिले त्याला सगळ्यांना आतमध्ये पहिले घेत होते, पण आता काही नाही, गेटच्या बाहेर तुमचे कागदपत्र वगैरे सगळी चेकिंग होते. कागदपत्र जर तुमचे क्लिअर असले तर तुम्हाला गेटच्या आतमध्ये सोडतात. जर तुमचे कागदपत्र क्लिअर नसतील तर तुम्हाला कागदपत्र क्लिअर आणण्यास सांगतात, क्लिअर करून आणण्यास सांगतात. तुमचा एजंट असू दे, कुठं केले त्यांच्याकडे जाऊन त्यांची तुमची तारीख वगैरे कुठली आहे, शक्यतो तुम्हाला ज्या फॉर्मवर तुमची जी तारीख दिलेली आहे ना त्या तारखेवरच जावा. आता कसं ते तारीख असते दुसरी, तुम्ही आज गेला गेला का नाही तुमचा उगाच हेलपाटा होतोय जाऊन तुम्हाला परत यावं लागतंय. तर हे रात्री 12 वाजेपर्यंत चालू असते, अखंडपणे चालू आहे. रात्री 12 वाजू दे की 1 वाजू दे, अखंडपणे चालू आहे. कारण काय होणार आहे, पुढल्या महिन्यात आचारसंहिता लागणार. आचारसंहिता लागली की 2 महिने भांडी आणि पेटी वाटप पूर्णपणे बंद राहणार आहे. म्हणजे हे ऑफिसचं जे कार्यालय हे केंद्र आहे ना ते पूर्ण 2 महिने, 2 नाही 3 महिने पण बंद राहू शकते आचारसंहिता लागली की मतदानाची. पाहू शकता गर्दी मोठ्या प्रमाणात आहे, प्रचंड अशी गर्दी झालेली आहे बाहेर. इथं काही काही वेळेस भांडण पण होतात. इथं काही काही वेळेस स्पॉन्सर असतात बघा, हे पाहू शकता आपण, स्पॉन्सर असतात गर्दी पांगवण्यासाठी, मिटवण्या हे करण्यासाठी, व्यवस्थित करण्यासाठी. पाहू शकता आपण मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. सकाळी जाऊन हे पाहू शकता, हे गेट आहे ना, ते 2 अधिकारी असतात. ते 2 अधिकारी तुमचं फॉर्म वगैरे चेक करतात, तुमचे कागदपत्र हे काही साईडला पाहू शकता, लेडीज नाही तर हे समोर हे अधिकारी असतात. एक जण फॉर्म चेक करतो आणि एक जण तुमचं आतमध्ये सोडण्यासाठी तुम्हाला याच्यावर म्हणजे सही करतो, तुम्ही आतमध्ये तुमचं क्लिअर आहे म्हणून. चेकिंग केल्यानंतर तुम्हाला आत सोडत जाते, कोणालाही आतमध्ये सोडत नाही. तुमचं कागदपत्र केलेलं असतं तुम्हाला आतमध्ये एंट्री असते, नाही तर तुम्हाला आतमध्ये जाता येत नाही. पाहू शकता पूर्णपणे गर्दी आहे, असे फुल भरलेले आहे केंद्र, हे भांडी वाटप केंद्र. अक्षरशः गर्दीचा असा लॉटच्या लॉट हा लोट आलेला आहे भांडी घेण्यासाठी. तर काही काही जण असं म्हणतात की भांडी आता सध्या बंद झालेली आहे, कारण मी गेलो तेव्हा तर सध्या एक पेटीच फक्त दिसली मला, पेटी घेऊन येताना माणसं दिसली. अशा प्रकारचा व्हिडिओ आहे, पाहू शकता आपण. नवीन असा Haridas Pawar YouTube channel subscribe करा, लाईक करा, शेअर करा. तर हे कंटेनर आहेत ना, ते कंटेनरमध्ये पूर्ण सेट आले असतात शासनाचे. हे 4-5 कंटेनर आहे ना, तर फुल भरून सेट आले असतात, भांडे असू दे, पेटी असू दे.